नमस्कार मित्र हो, तुम्हा सर्वांचं आर्यानगरीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. तर मित्र हो, तुमचं आपल्या या आर्या ॲग्रो फार्ममध्ये हार्दिक स्वागत आहे. तर सध्या आपल्याकडे बऱ्याच प्रकारची फळझाडांची लागवड केलेली आहे. याच्यामध्ये आता आपल्याकडे एक हे सफेद जांभूळाचं देखील झाड आहे. हा आहे सफेद जांभूळ आणि याला आता फळं देखील लागायला सुरुवात झालेली आहे. आता ह्याला आपण सफेद जांभूळ का म्हणतो ते आता आपण पाहणार आहोत. तर याची पानं जी आहेत ती अगदी आपल्या जे आपले नॉर्मल जांभळं जांभूळ आहे त्यासारखे आहेत, परंतु ह्याला जे फळं लागतात, ह्याला जे आता फळ आलेलं आहे, हे आता जांभूळाचं फळ आहे, हे पांढऱ्या रंगाचं आहे. आता नुकतीच याला लागायला सुरुवात झालेली आहेत, लहान लहान फळं देखील लागायला सुरुवात झालेली आहे. याची टेस्ट मात्र अगदी आपलं जे जांभळं जांभूळ असतं त्यासारखंच याची टेस्ट आहे. तर असं हे युनिक झाड आपण आपल्या या आर्या ॲग्रो फार्ममध्ये लावलेलं आहे. तुम्हाला देखील हे पाहायला मिळेल. नक्कीच आपल्या एकदा या आर्यानगरीच्या आर्या ॲग्रो फार्मला भेट द्या, ज्यामध्ये तुम्हाला अगदी वेगवेगळ्या प्रकारची ही फळझाडं आहेत ती पाहायला मिळतील. तर मित्र हो, असं आहे हे सफेद जांभूळ. तर मित्र हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या आर्यानगरीला एकदा नक्की भेट द्या. तर मित्र हो, आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. येवा आर्यानगरी आपलीच असा.